नमस्कार. जिजाऊ ज्ञान मंदिरचे सर्वेसर्वा शिवश्री विनोद जगताप यांनी प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात उगारलेल्या आमरण उपोषणाच्या अस्त्रासमोर अखेर प्रशासनाला सपशेल झुकावं लागलंय. शिवश्री विनोद जगताप यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांच्या माध्यमातून हेतुपुरस्सर त्रास देत असल्याचे कारण पुढे करीत उपमुख्यमंत्र्यांचे बारामतीतील निवासस्थान असलेल्या सहयोग सोसायटी समोर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला होता. या आमरण उपोषणाचे आयोजन 9 ऑगस्ट अर्थात क्रांतिदिनी करण्यात आले होते. दरम्यान शिवश्री विनोद जगताप हे आंदोलन स्थळाकडे जात असताना बारामतीतील दीपस्तंभाजवळ पोलीस प्रशासन, प्रशासकीय अधिकारी व नेते मंडळींनी त्यांना घेराव घालीत त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. मात्र शिवश्री विनोद जगताप हे आपल्या निर्णयावर ठाम होते. अखेरीला दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन केशवराव सर्जेराव जगताप यांनी पुढाकार घेतल्याने तोडगा निघाला. त्यानुसार 31 ऑगस्ट पर्यंत जगताप यांच्या सर्व मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन प्रशासनाने दिलंय. या संदर्भात शिवश्री विनोद जगताप यांनी अधिक माहिती दिली आहे.
जय जिजाऊ. मी शिवश्री विनोद जगताप, अध्यक्ष, जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश मिडियम स्कूल, भिकोबानगर, पणदरे, सचिव, पुणे जिल्हा संभाजी ब्रिगेड. सुरुवातीला मी आज क्रांती दिनाच्या सर्व बंधू भगिनींना शिवशुभेच्छा देतो आणि सुरुवातीला DBZ झटका या चॅनल, यूट्यूब चॅनलचा सुरुवातीला मी आभार व्यक्त करतो, कारण माझ्या अन्यायाला वाचा सुरुवातीला या चॅनलद्वारे फुटली. आणि आज या ठिकाणी मी 9/8/2024 रोजी सहयोग सोसायटी समोर जे आमरण उपोषण आज माझी तारीख होती, आज मी आपल्या भिगवण चौकातील दीपस्तंभाला हार घातल्यानंतर प्रशासनाच्या वतीने श्री गणेश शिंदे साहेब तहसीलदार बारामती, श्री अनिल बागल साहेब BDO Baramati, Shri Keshavrao Bapu Jagtap chairman दी माळेगाव सहकारी साखर कारखाना, श्री सचिन शेठ सातव चेअरमन दी सहकारी बँक बारामती, श्री योगेश भैया जगताप संचालक दी माळेगाव सहकारी साखर कारखाना माळेगाव, या सर्वांनी मला दीपस्तंभाच्या तिथंच थांबवून तुमचे जे काय प्रॉब्लेम्स असतील ते लिहून मागितले आणि ते त्या ज्या मागण्या त्यांनी या ठिकाणी मी लिहून दिलेल्या आहेत त्या तुम्हाला सर्व वाचून दाखवतो. महाराणी सईबाई सेवाभावी संस्था संचलित जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश मिडियम स्कूल, भिकोबानगर, पणदरे, तालुका बारामती, जिल्हा पुणे या शाळेच्या मागण्या पूर्ण होण्याबाबत इयत्ता 6वी ते 12वी दर्जावाढ मान्यता मिळण्याबाबत मंत्रालय मुंबई, इयत्ता दुसरी ते पाचवी प्रथम मान्यता जिल्हा परिषद पुणे, स्वमान्यता 2022 ते 25 मिळण्याबाबत जिल्हा परिषद पुणे आणि RTE रक्कम 25% मोफत प्रवेश याची रक्कम 2020 ते 2024-25 अखेर 40,25,520 रुपये मिळण्याबाबत आणि महत्त्वाचा पाचवा मुद्दा, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती बारामती श्री संपत गावडे याची त्वरित हकालपट्टी व्हावी आणि या सर्व या मान्यवरांनी, ज्या 5 जणांनी या ठिकाणी सह्या करून मला मान्य केलं, त्यांनी ह्या वरील मागण्या दिनांक 31/8/24 पर्यंत पूर्ण करण्याची ग्वाही दिली आणि हे आश्वासन दिल्यामुळं मी आज या दीपस्तंभासमोर त्या सर्वांचा मान राखून माझं आजचं जे सहयोग सोसायटी समोरील होणारं आमरण उपोषण मी त्या दिवसापर्यंत स्थगित केलेलं आहे. परंतु या मान्यवरांनी ह्या मागण्या दिलेल्या मुदतीत पूर्ण न केल्यास याला पूर्ण परत हे सर्वच जण त्या तालुक्याचे, बारामती तालुक्याचे प्रतिनिधी यांच्या मार्फत आलेले हे सर्वजण आहेत, यांना पुन्हा मी आश्वासित करतो, ह्या मागण्या माझ्या पूर्ण नाही झाल्या तर मी पुन्हा सहयोग सोसायटी समोर आणि आता मी रस्त्यावरती बसणार होतो, आता तुमच्या बंगल्यासमोरच बसणार आणि मी त्यावेळेस कुणाचंही ऐकणार नाही, एवढीच मी त्यांना त्या ठिकाणी सांगून त्यांनी हे पूर्ण करण्याची ग्वाही दिल्याबद्दल आज मी जे ठरवलेलं माझं उपोषण या ठिकाणी स्थगित करीत आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.